आपली प्रतिनिधी शिवानी पांढरे आपल्या सोबत आहे. शिवानी, अतिशय आक्रमक झालेले दिसतात लोक इथे, त्यांचं म्हणणं काय आहे, नक्की घटना काय घडली आहे?
पुण्यातील sinhagad business school जे डेक्कन भागात आहे, erandwane परिसरात आहे आणि त्या परिसरातल्या याच स्कूलमध्ये एका कर्मचाऱ्याला मागील काही वर्षांचा पगार न दिल्यामुळे त्यांना आत्महत्या केली आणि त्याच्या निषेधार्थ पुण्यातील पतित पावन संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते इथे जमले आहे. काही वेळापूर्वी आपण जर बघितलं तर या ठिकाणी दगडफेक देखील करण्यात आली आहे. सिंहगड इन्स्टिट्यूटची आहे ती तोडफोड करण्याचा इथे प्रयत्न केला आहे. काही वेळापूर्वी इथे पोलिसांनी देखील धरपकड करण्याचा प्रयत्न केला झाला. आपल्यासोबत हे सगळे पतित पावन संघटनाचे कार्यकर्ते आहेत. किती दिवस, 2 दिवसांपूर्वी आत्महत्या केली होती, किती महिन्याचा पगार थकवला होता?
जवळपास 2 वर्षाचा पगार त्यांनी थकवलेला आहे. 1.5 ते 2 वर्षाचा पगार त्यांनी थकवलेला आहे. तो पगार न मिळाल्यामुळे त्या बिचाऱ्या manoj bhagatांनी आत्महत्या केली. घरात म्हातारे आई वडील आहेत, त्यांना औषधाला साधे पैसे नाहीयेत. अंत्यसंस्कार करण्यासाठी शेजारी मित्रमंडळींनी पैसे गोळा करून त्यांचे अंत्यसंस्कार केले. अशा वेळेस या नवले सरांना जाग आली पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
2 वर्ष पगार नाही, घरात उत्पन्नाचं दुसरं साधन नाही, त्या घरच्यांनी त्या ह्याच्या पायी तो कर्जबाजारी झाला, त्या कर्जापायी त्यांनी फाशी घेतली. ही वेळ कर्मचाऱ्यांवरती येते आज.
पोलिसांसोबत काही वेळापूर्वी धरपकड झाल्याचं बघितलं, पोलिसांनी तुम्हाला इथे येऊ दिलं नव्हतं.
आमचं प्रामाणिकपणे पोलीस प्रशासनाला विनंती होती की आमचं जे म्हणणं आहे पत्रक आहे त्यांच्या संबंधित व्यवस्थापकाला द्यावा. त्या पोलीस कर्मचारी आम्ही अर्धा तास इथं थांबून सुद्धा त्याविषयी टाळाटाळ करत होते, त्याच्यामुळे आम्हाला आतमध्ये यावं लागलं.
मॅडम, तास होऊन गेले तरी सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाहीये. म्हणजे पोलीस प्रशासन कुठं हतबल याची त्यांनी स्वतः शहानिशा करावी पोलिसांनी की 48 होऊन 72 तास आता व्हायला येतील तरी गुन्हा दाखल झालेला नाहीये. का गुन्हा दाखल करत नाहीये? किंवा त्याच्या घरच्यांचं काय, आई वडील आज इतके वयस्कर आहेत, त्यांच्या घरी त्याच्या आई आणि वडील आणि 2 भाऊ आहेत, परंतु आई आणि वडिलांना तो एकटा बघत होता.
कोण कोण आहे त्यांच्या घरी?
आई आजारी असते तर त्यांनी पोलीस प्रशासनाने तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि नवले सरांना योग्य ती समज द्यावी.
किती वर्ष झाले ते इथे काम करत होते?
गेले.
ते इथे 20 ते 22 वर्षाला ते इथे काम करतात.
manoj bhagat हे 20 ते 22 वर्ष झाले या सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये काम करत होते, मात्र 2 वर्षाचा पगार दिला नाही, त्यामुळे हे सगळे आक्रमक झाल्याचं इथे दगडफेक देखील झाल्याचं आपण काही वेळापूर्वी बघितलं.
नक्की शिवानी, या संदर्भामध्ये वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद तूर्तास दिलेल्या अपडेटबद्दल. यानंतर.